शाहू महाराज म्हणजे संभाजीराजांचे सुपुत्र, त्यांचा जन्म 1682 साली गंगावली म्हणजे आजच्या रायगड जिल्ह्यामध्ये झाला.
1682 मध्ये खरं तर जन्माच्या वेळेसच
औरंगजेबानं एक पाशवी आक्रमण स्वराज्यावर केलेलं होतं. 1681 साली औरंगजेब स्वराज्यात म्हणजे उत्तरेतनं दक्षिणेत उतरला होता. त्याचं एकमेव ध्येय होतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काही स्वराज्य निर्माण केलेलं आहे ते पूर्णपणे नष्ट करायचे आणि त्यांचे जे वंशज आहेत म्हणजे संभाजीराजे असतील, छत्रपती संभाजीराजे असतील, राजाराम महाराज असतील आणि सगळा त्यांचा कुटुंब कबिला ह्यांचा विनाश घडवून आणाय. आणि ह्या एकमेव उद्देशानं तो ह्या दक्षिणेत अत्यंत मोठं संख्याबळ घेऊन 5 लाखाचं सैन्य, अगणित संपत्ती, अगणित युद्धाची आयुध,
हत्ती, घोडे असं अगणित स्वरूपामध्ये घेऊन तो दक्षिणेत उतरला आणि छत्रपती संभाजीराजांच्या आयुष्यामध्ये संघर्ष सुरू झाला.